नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 23 सप्टेंबर, मी दिपक जाधव, नाशिक. बघा, ज्या प्रकारे मागच्या व्हिडिओमध्ये किंवा मागच्या यूट्यूब SMSमध्ये आपण दिलं होतं की कशा प्रकारे पाऊस सुरू होईल, त्या पद्धतीने नाशिक जिल्ह्यामध्ये 20 तारखेपासूनच पाऊस सुरू झाला. 20, 21 आणि 22 3 दिवस झाले. तर हा पाऊस मी पहिल्यांदा देखील बोललो होतो की हा ऑक्टोबर हीटमुळे तयार होणारा परतीचा मान्सून असतो आणि हा पाऊस साधारणपणे सर्वदूर नसतो, म्हणजे पावसाची स्पॅचेस असतात. नाशिक जिल्ह्यामध्ये काल देखील वडनेर भागामध्ये 40 ते 48 मिलीमीटर पाऊस हा फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये कोसळला, एवढा जोरदार पाऊस झाला. त्याच्यानंतर 2-2 तास पाऊस हा अगदी नाशिकपासून ते चांदवडच्या वडळी भुईपर्यंत पाऊस सक्रिय होता. म्हणजे बऱ्याच मोठ्या भागात काल पाऊस झाला, पण बऱ्याच मोठ्या भागात हा अजून पाऊस झालेला नाही. बघा, तर पाऊस ज्या प्रकारे झाला ना, तर हा पाऊस वळीव असतो, त्यामुळं हा जिथे स्थानिक वातावरण निर्माण होतं त्या ठिकाणी पाऊस होतो. तर पुढील पाऊस कसा असेल बघा, आज 23 तारीख, 23, 24, 25 आणि 26, 27 सप्टेंबर या 5 दिवसामध्ये नाशिकमध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. मॉडेल आधारित जरी आज 15 ते 20 mm पाऊस दिसत असला तर प्रत्यक्षात काही ठिकाणी 50 mm क्रॉस पाऊस देखील होऊ शकतो. आणि जसं जसं ही तारीख पुढे जाईल, 24, 25, 26, 27, 26 तारखेला तर अलर्ट दाखवतोय, म्हणजे ह्या पुढच्या येणाऱ्या 5 दिवसामध्ये जोरदार पाऊस आपल्याकडे होईल, याची सगळ्यांनी नोंद घ्या आणि त्या पद्धतीने कामाचे नियोजन करा. काही ठिकाणी सोयाबीनच्या सोंगण्या चालू असतील तर थांबून घ्या, लेबर असेल तर ते काढून आणि त्या ठिकाणी झाकू शकता. मात्र आजपासून ते पुढच्या 4 दिवसामध्ये अलर्ट आहे. पण एक लक्षात घ्या, शेतकरी बांधवांचे कॉल येतात की बाबा आमच्याकडे झालाच नाही पाऊस, पण असं नाही की ज्या ठिकाणी झाला नाही त्या ठिकाणी झाला नाही असं नाही, तर भाग पडला पाऊस होत असतो. आता बघा, ह्या ठिकाणी जर आज मॉडेल चेक केलं तर या ठिकाणी हाय प्रेशर एरिया दिसतो. एकदा राजस्थानच्या बेल्टमध्ये हाय प्रेशर एरिया तयार होतो त्यावेळेस इथे दाब वाढतात आणि मान्सूनचा जो आस असतो तो खालच्या रेषेला जोडला जातो. तरी देखील आज जरी अधिकृत घोषणा या ठिकाणी असतील, राजस्थानचा हा जो स्पॅचेस दिसतो आपल्याला या ठिकाणी जरी मान्सून रिटर्नची प्रोसेस चालू होताना दिसत असली तर प्रत्यक्षात मात्र महाराष्ट्रातून मान्सून जाण्याकरता साधारणपणे 8 ते 9 ऑक्टोबर ही तारीख येते. कारण मान्सूनचे प्रेशर हे हळूहळू हवेच्या दाबावरती सगळ्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये, आणि नंतर ही दक्षिण भारतामध्ये येऊन ही रेषा इथं स्थिर होते आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्याकरता ही रेषा या ठिकाणी असते. त्या प्रकारे आता बऱ्याच मित्रांनी विचारलं की कशा पद्धतीने पाऊस येणार. एक तर ऑक्टोबर हिट आहे आपल्याकडे, तापमान खूप वाढलंय आणि पाऊस सुरू झाले, प्लस स्थानिक वातावरणाची जी वाफ तयार होते रोज ती एक, आणि अरबी समुद्रावरून सध्या आपल्याला बाष्प भेटत आहे तो एक, आणि एक लो प्रेशर जे बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रात जात आहे, पण मॉडेल आधारित असं दिसतंय की त्याचा एक फिरण्याचा जो आस आहे तो फार मोठा आहे. बघा, त्याचा फिरण्याचा आस हा अगदी एवढा क्षेत्र घेतोय तो, आणि ठिकठिकाणी कमी दाबाचे स्पॅचेस तयार होत आहे. हा जो मी दाखवला हा गोल, या स्पॅचेसमध्ये ठिकठिकाणी छोटे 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 लो प्रेशर तयार होत आहे. आपण म्हणतो ना, एखादं लो प्रेशर सिस्टम तयार होते आणि जाते, पण ठिकठिकाणी पावसाचे लो प्रेशर तयार होत आहे. हे लो प्रेशर त्या ठिकाणी जोरदार पाणी देत आहे आणि पुढच्या 4 दिवसामध्ये हे द्रोणीय स्थिती, याला द्रोणीय स्थिती म्हणतात. दोन्ही बाजूने जेव्हा दोन्ही समुद्राकडून, जेव्हा बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही समुद्राकडून जेव्हा आपल्याकडे द्रोणीय स्थिती म्हणजे बाष्प येतं तेव्हा अशी सिच्युएशन तयार होते आणि ती पुढच्या आजपासूनच दिसायला बघ. आज देखील नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी 50 मिलीमीटर क्रॉस पाऊस होऊ शकतो, जोरदार पाऊस होऊ शकतो. त्याच्यामुळे 24, 25, 26 आणि 27 या तारखेला पाऊस हा जोरदार दिसतो आपल्याकडे. 28 तारखेनंतर पावसाची इंटेन्सिटी कमी होताना दिसते, पण पाऊस थोड्याफार प्रमाणात सक्रिय राहील. 28, 29, 30 तसं मॉडेल आधारित जर बघितलं तर 1, 2, 3, 4 देखील थोडाफार 1 1 2 mm पाऊस दिसतो, पण तो फारसा पाऊस काही सक्रिय सगळी जास्तीकडे होणार नाही, याची सगळ्यांनी नोंद घ्या. त्याच्यानंतर 5 तारखेनंतर पाऊस कमी होऊन तो 1, 9, 10 आणि 11 तारखेला एक लो प्रेशर परत एकदा बंगालच्या उपसागरातून जातोय, पण त्यावेळेस मान्सून रिटर्नची प्रोसेस ही शेवटच्या टप्प्यात असेल, त्याचा थोडाफार पाऊस येऊ शकतो, इंटेन्सिटी फारशी त्यात नाहीये. पुन्हा इथे ह्या ठिकाणी 16 ऑक्टोबरला या ठिकाणी एक लो प्रेशर डेव्हलप होते. 16 ऑक्टोबर लक्षात घ्या, फार पुढची तारीख आहे ती, पण मी प्रिडिक्शन देतोय. ते लो प्रेशर नाशिकच्या आणि मराठवाड्याच्या आसपास साधारणपणे 21, 22 आणि 23, 24 तास ऑक्टोबरच्या आसपास असं जात आहे. त्याचा तो ट्रॅक दिसतोय मॉडेल आधारित तो, त्याच्यामुळे 21, 22, 24 ऑक्टोबरच्या आसपास एक थोडाफार पावसाचा पॅचेस तयार होऊ शकतात, पण त्याची फारशी काळजी करण्याची गरज नाही. पण तो पुढचा अंदाज आहे आणि मान्सूनचा आस खाली आलेला असतो. पाऊस हा 3 महिने खाली दक्षिण भारतातच सक्रिय असतो. एखादा लो प्रेशर थोडंसं मिडल लेवलला येऊन त्या काळात आपल्याकडे पाऊस देत असतो. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. मॉडेल आधारित आज राजस्थानवरती हाय प्रेशर एरिया दिसतो. हाय प्रेशर एरिया म्हणजे या बाजूला पाकिस्तान, अफगाणिस्तान, उझबेकिस्तान या ठिकाणी कुठलाही मोठा महासागर नाही, त्यामुळे ह्या बाजूने जे ट्रेड विंड येते ती बाष्प हे कोरडं असतं आणि त्याच्यामुळं इथं अँटीसायक्लोन फिरायला लागतात आणि ते अँटीसायक्लोन पर्जन्य जो आहे पावसाच्या रेषेला, पावसाचा जो आसा आहे त्याला खाली दाबतात. त्याच्यामुळे राजस्थान आणि जो काही उत्तर भारत आहे तो बराचसा मॉडेल आधारित रिकामा झालेला दिसतो. परंतु मध्य भारतात म्हणजे आपल्याकडे हा पुढच्या 4-5 दिवसामध्ये मान्सूनचा शेवटचा टप्पा सक्रिय असेल आणि नंतर मान्सून हा रिटर्न होताना त्या ठिकाणी दिसतोय. ही माहिती सगळी शेतकरी बांधवांनी लक्षात घ्या, त्यानुसार कामाचं नियोजन करा. धन्यवाद.